Hip hip.
Hip hip.
काय व्हिडिओ आहे की काय रे?
जिंदाबाद.
Get together.
अ.रा. विद्यालय अर्जुनराव राणे विद्यालय वैभववाडीचे विद्यार्थ्यांचा
वार्षिक संमेलन.
पंचावन्न क्रॉस केलं.
आता तू इथे कुठे?
बस असं बस.
मी शर्ट घालतो ना मग.
ए, नाही, नाही, नाही.
सगळे घे, मागे घे.
नाही, नाही.
सगळे गेले. बापू, कारण मला वगळून उद्या मेलो तर माझा फोटो दिसला पाहिजे.
पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी करूया. शाळेचे कपडे घालून येऊया.
Hip hip.
पुढच्या वर्षी शाळेचे कपडे घालून येऊया.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. माझ्या विद्यार्थी मित्रांची आज विशेष बातमी. एकोणीसशे शहाऐंशी इयत्ता दहावीमध्ये शिकलेले आणि आता पन्नास पार केलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, त्या विद्यालयाचं नाव आहे अर्जुनराव राणे विद्यालय, वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. या विद्यार्थ्यांची वार्षिक सहल आज बदलापूर येथील केसुला फार्म हाऊस या ठिकाणी आलेले आहे आणि हे विद्यार्थी आता या फार्म हाऊसमध्ये आल्यानंतर अत्यंत निसर्गरम्य अशा या वातावरणामध्ये हे फार्म हाऊस आहे, त्याच्या बाजूला नदी आहे आणि आमच्या अर्जुनराव राणे विद्यालयातील एकोणीसशे शहाऐंशीचे दहावीचे विद्यार्थी की ज्यांनी पन्नाशी पार केले, हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या नदीच्या पात्रामध्ये उतरलेले आहेत. अ, खूप अशी मजा घेत आहेत. काही विद्यार्थी विद्यार्थिनी अ, नदीच्या पात्रामध्ये उतरून आंघोळ करणाऱ्यांची बाहेर उभे राहून मजा घेत आहेत. हा सगळा व्हिडिओ आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता.
तर आपण मित्रांनो पाहताय या बदलापूर येथील केसुला फार्म हाऊसमध्ये बाजूलाच असलेल्या ह्या नदीपात्रामध्ये अर्जुन रावराणे विद्यालयाचे विद्यार्थी ह्या पाण्यामध्ये उतरून आनंद लुटताना आपण पाहतात. यामध्ये डी डी कोलते, सुनील सावंत, प्रभाकर सावंत, रमाकांत राणे, सुधाकर भोवड, बापू जाधव, प्रभाकर सावंत, संतोष पालकर, त्याचप्रमाणे रमाकांत राणे, दिलीप कदम, अरुण जाधव, दिलीप जाधव, त्याचप्रमाणे ह्या ग्रुपचे आमच्या ॲडमिन वंदना रावराणे, आशा बाणे, अलका पाष्टे, मीना घाडी, सुरेखा लोटणकर, भारती रावराणे, मंगल पांचाळ अशा पद्धतीनं हे विद्यार्थी पाण्यामध्ये उतरलेले आपण पाहतात. अर्जुनराव राणे विद्यालय वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या विद्यालयाचे एकोणीसशे शहाऐंशीच्या बॅचचे हे विद्यार्थी आपला आपले वार्षिक सहल आज बदलापूरमध्ये साजरी करतायत. ते पाण्यामध्ये उतरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं वंदना रावराणे, भारती रावराणे, आशा बाणे, अलका पाष्टे, मीना घाडी, सुरेखा लोटणकर, मंगल पांचाळ, डी डी कोलते, सुनील सावंत, प्रभाकर सावंत, बापू जाधव, आत्ताच काल परवा पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेले आमचे मित्र राजेंद्र रावराणे, संतोष पालकर, सुधाकर भोवड, अरुण जाधव, दिलीप कदम, दिलीप जाधव, रमाकांत राणे आणि मी स्वतः तानाजी कांबळे या सहलीमध्ये सहभागी झालेलो आहोत. आपण पाहताय या सहलीचा आनंद हे सर्व विद्यार्थी घेत आहेत. सुनील सावंत हा समोर जो पूर्ण उघडा दिसतो आहे आणि बाहेर असलेल्या लोकांच्या अंगावर पाणी मारतोय, हा सुनील सावंत आहे, आपला मित्र आहे. हे सगळे विद्यार्थी डी डी कोलते असतील, हे सर्व विद्यार्थी या पाण्यामध्ये उतरून या सहलीचा आनंद, तहान, भूक, सुख, दुःख हे सगळं विसरून हे विद्यार्थी या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत, या पाण्यामध्ये उतरलेले आहेत आणि आज सहलीचा, वार्षिक सहलीचा आनंद हे विद्यार्थी खऱ्या अर्थानं पाण्यामध्ये लुटत आहेत. हे सर्व पाणी आपण पाहत आहे. बाहेर या सर्व आमच्या विद्यार्थिनी आशा बाणे असेल, या सर्व विद्यार्थिनी आमच्या पाण्यात उतरलेल्या नाही आहेत, त्या बाहेर आहेत. आमचा प्रभाकर असेल, बापू असेल, रमाकांत असेल, हे आम्ही विद्यार्थी काही पाण्यामध्ये उतरलेलो नाही आहोत. आम्ही बाहेरूनच पाण्यात उतरलेल्या आमच्या या मित्रांची, विद्यार्थी विद्यार्थिनींची आम्ही मजा घेत आहोत, मजा लुटत आहोत, मजा पाहत आहोत. आमच्या या विद्यार्थिनी नदीच्या काठावर उभ्या राहून ह्या वि पाण्यात उतरलेल्या विद्यार्थ्यांची मजा घेत आहेत, मजा लुटत आहेत आणि सुनील सावंत हा आमचा मित्र पाण्यामध्ये आम्ही लोक न उतरत असल्यामुळं तो बाहेरून पाणी आमच्या अंगावर मारतोय, आम्हाला भिजवण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं अर्जुन रावराणे विद्यालय वैभववाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग हे विद्यालय खऱ्या अर्थानं वैभववाडी नवनिर्मा न नवनिर्मित तळकोकणातील वैभववाडी तालुक्यातील नवनिर्वाचित वैभववाडी तालुक्यातील अर्जुन रावराणे विद्यालय हे खऱ्या अर्थानं तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं खऱ्या अर्थानं अत्यंत असं हे मापदंड होतं. याच विद्यालयातून हजारो विद्यार्थी शिकले आणि ते आता वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत. आणि असेच विद्यार्थी की ज्यांनी शहाऐंशीमध्ये दहावी पूर्ण केली असे विद्यार्थी आज या सहलीला आलेले आहेत. हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी उभे राहून आनंद घेत आहेत. हे सगळं निसर्ग सौंदर्य आपल्या सगळ्यांना ते अभिवादन करतायत. हे सगळे विद्यार्थी आपण पाहताय. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला त्यांनी पोच दिलेली आहे आणि हे सगळे विद्यार्थी हात उंचावून आपला आनंद व्यक्त करतायत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनं या सहलीच्या निमित्तानं आलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे आम्ही मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो.
Hip hip.
Hip hip.
Get together.
अ.रा.विद्यालय अर्जुन राव राणे विद्यालय वैभववाडीचे विद्यार्थ्यांचा विजय असो.
वार्षिक संमेलन.
पंचावन्न क्रॉस केलं.
आता तू इथे कुठे?
बस असं बस
मी शर्ट घालतो ना मग.
ए, नाही, नाही, नाही.
सगळे मागे घे.
काय दिसत?
सगळे गेले. बापू, कारण मला वगळून उद्या मेलो तर माझा फोटो दिसला पाहिजे.
पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी करूया. शाळेचे कपडे घालून येऊया.
करूया म्हणतात नाही आता.
Hip hip.
पुढच्या वर्षी शाळेचे कपडे घालून येऊया.